नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण साबुदाणा न वापरता अतिशय सोप्या पद्धतीने हे मस्त असे पांढरे शुभ्र उपवासाचे बॉबी पापड बनवून तयार केलेले आहेत. विशेष म्हणजे हे सुकवण्यासाठी उन्हाची आपल्याला अजिबात गरज लागत नाही. फक्त एक दिवसभर मी हे फॅनच्या हवेखाली सुकवून घेतलेले आहेत आणि मस्त असे कडक हे बॉबी पापड वाळलेले आहेत. तळल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त पांढरे शुभ्र, हलके फुलके आणि छान कुरकुरीत देखील झालेले आहेत. चला तर मग हे बॉबी पापड कसे बनवायचे ते पाहूयात. तर उपवासाचे बॉबी पापड बनवण्यासाठी इथे मी स्वच्छ निवडलेली एक कप भगर किंवा यालाच वरई असं देखील म्हणतात घेतलेली आहे. आता ही भगर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला भगर दोन ते तीन वेळा पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भगर धुवून घेत असताना यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि भगरीला हाताने असं चांगलं चोळून स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर हे बघा, दोन ते तीन वेळा भगर मी पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर भगर पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल आणि त्यावरती एक दोन इंच पाणी शिल्लक राहील इतपत पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला भगरवरती किंवा यावरती झाकण ठेवायचं आणि रात्रभर भगर आपल्याला अशीच भिजत ठेवायची आहे. तर हे बघा, भगर रात्रभर मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता भगर अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता काय करायचंय, भगर भिजण्यासाठी आपण जे पाणी यामध्ये घातलेलं होतं ते पाणी आपल्याला बाजूला काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर ही भगर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. आता ही वाटण्याकरता आपल्याला यामध्ये फक्त अर्धा कप पाणी घालायचं आहे, त्यापेक्षा खूप जास्त पाणी घालायचं नाही आणि याला मिक्सरवर फिरून याची फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, भगर मी मिक्सरवर फिरून घेतली आणि अगदी बारीक अशी ही वाटून याची छान पेस्ट तयार करून घेतलेली आहे. यामध्ये भगरीचे तुकडे अजिबात शिल्लक राहता कामा नये, अगदी बारीक याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर स्मूथ अशी पेस्ट मी इथे भगरीची तयार करून घेतली. आता जर का तुम्हाला यामध्ये भगरीचे तुकडे शिल्लक राहिल्यासारखे वाटत असतील तर तुम्ही या मिश्रणाला चाळणीने गाळून देखील घेऊ शकता, पण मी याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे, त्यामुळे मला हे मिश्रण गाळून घेण्याची आवश्यकता वाटत नाही. आता तयार करून घेतलेले हे जे मिश्रण आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक कप घेतलेला आहे, या कपानेच आपण हे मिश्रण मोजून घेऊ. तर बॉबी पापड बनवताना चीक शिजवत असताना पाण्याचा अंदाज चुकू नये याकरता आपल्याला हे मिश्रण असं मोजून घ्यायचं आहे. तर हे बघा, एक कप मिश्रण मी या भांड्यामध्ये घातलेलं आहे आणि आणखीन थोडंसं मिश्रण शिल्लक राहिलं आहे. तर हे बघा, हे अर्धा कप मिश्रण आणखीन भरलेलं आहे, तर जवळपास दीड कप हे मिश्रण आहे.
आता यानंतर काय करायचं, एक जाड तळाची कढई किंवा पातेलं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला दीड कप पाणी घालायचं आहे. तर भगरची जी पेस्ट होती ती दीड कप भरली होती आणि आपल्याला कढईमध्ये तेवढंच पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, त्यापेक्षा खूप जास्त पाणी आपल्याला घालायचं नाहीये, तर फक्त दीड कप पाणी आपण कढईमध्ये घालणार आहोत. आता यानंतर काय करायचं, यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि आता यानंतर कढई गॅसवर ठेवायची आणि मोठ्या आचेवरती पाण्याला आपल्याला चांगली खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. तर हे बघा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅसची आच मंद करायची आणि त्यानंतर आपण हे जे भगरीचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ते एका हाताने गरम पाण्यामध्ये घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने लाटण्याच्या मदतीने ते फटाफट पाण्यामध्ये मिक्स करत राहायचं आहे. तर ही कृती करत असताना लक्षात ठेवा, गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे आणि फटाफट ही कृती आपल्याला करायची आहे, जेणेकरून भगरीच्या या मिश्रणाच्या पाण्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. आता या मिश्रणाला जोपर्यंत घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत लाटण्याने किंवा पळीच्या मदतीने असं सतत एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे मग या मिश्रणाच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. लक्षात ठेवा, हे करत असताना गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाहीये, मंद गॅसवरतीच या मिश्रणाला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती याला शिजवायला जाल तर या मिश्रणाच्या गुठळ्या तयार होऊ शकतात आणि त्या मोडणं थोडंसं अवघड होतं. त्यामुळे मंद गॅसवरतीच आपल्याला याला सतत असं हलवत यामध्ये तयार होणाऱ्या गुठळ्या मोडत मोडत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अवघ्या दोन मिनिटातच हे मिश्रण दाटसर व्हायला लागलेलं आहे. याला असं पळीने सतत एकसारखं हलवायचं आहे, म्हणजे मग तयार होणाऱ्या गुठळ्या मोडल्या जातील आणि गुठळ्या मोडत मोडतच याला फटाफट असं पळीने हलवून घेत राहायचं आहे. तर हे बघा, जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आणि या मिश्रणाला मी सतत एकसारखं हलवत शिजवून घेत आहे आणि तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, पण अजून देखील हे व्यवस्थित शिजलेलं नाहीये. त्यामुळे याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचंय, जेणेकरून आपले बॉबी पापड व्यवस्थित होतील, तुटणार नाहीत. तर आता काय करायचंय, गॅस मंदच ठेवायचा आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि हे मिश्रण आपल्याला चांगलं वाफवून घ्यायचंय. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की हे मिश्रण वाफवून घेत असताना अधूनमधून दोन ते तीन मिनिटाच्या अंतराने यावरचं झाकण काढायचं आहे आणि मिश्रणाला आपल्याला तळापासून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कढईच्या बुडाशी किंवा तळाशी चिकटणार नाही. तर हे बघा, हे मिश्रण मी असं तळापासून हलवून घेते आणि जसजसं हे शिजतंय तसतसं हे आणखीन घट्टसर झाल्यासारखं दिसत आहे. तर हे बघा, हे मिश्रण मी तळापासून हलवून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवून मी याला वाफवून घेणार आहे. तर हे बघा, अधूनमधून कढईवरचं झाकण काढत हे मिश्रण मी बघा तीस ते पस्तीस मिनटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत हे मिश्रण शिजवण्यासाठी मला तीस ते पस्तीस मिनटं लागलेली आहेत आणि त्यानंतर तुम्ही इथे मिश्रण बघू शकता अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे आणि याचा छान असा घट्टसर गोळा झालेला आहे. बॉबी पापड बनवण्यासाठी आपल्याला हे असंच मिश्रण हवं आहे. आता हे मिश्रण किंवा चीक व्यवस्थित शिजलाय की नाही हे कसं चेक करायचं, तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि हात या मिश्रणावरती किंवा चिकावरती ठेवला तर तो चीक किंवा मिश्रण हाताला चिकटत नाही, याचाच अर्थ हे मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. किंवा या मिश्रणापैकी थोडासा गोळा हातावर घ्यायचा आणि याचा असा गोलाकार गोळा किंवा गोळी तयार होतीये का हे चेक करायचं. जर व्यवस्थित याचा गोळा तयार झाला तर समजायचं हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. आता लगेचच आपण याचे बॉबी पापड बनवायला घेणार आहोत. त्यासाठी इथे बघा मी सोऱ्या घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही चपट्या आकाराची शेव पापडीची प्लेट घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे ते गरम असतानाच आपल्याला सोऱ्यामध्ये घालून बॉबी पापड तयार करून घ्यायचे आहेत. तर हे मिश्रण सोऱ्यामध्ये घालत असताना थोडंसं दाबून भरायचं, म्हणजे मग एअर गॅप यामध्ये तयार होत नाहीत. सोऱ्यामध्ये चीक भरून घेतला की आता आपल्याला शिल्लक राहिलेलं जे मिश्रण आहे त्यावरती झाकण ठेवायचे, जेणेकरून ते लवकर थंड होणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला सोऱ्याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आता एखाद्या प्लास्टिक शीटवरती किंवा सुती कपड्यावरती आपल्याला बॉबी पापड पाडून घ्यायचे आहेत किंवा तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने हे बॉबी पापड आपल्याला प्लास्टिक शीटवरती पाडून घ्यायचे आहेत. भगर किंवा वरईच्या पिठाला थोडीशी चिकणाई कमी असल्यामुळे याला हलकेसे असे क्रॅक्स जातात, पण काहीच हरकत नाही. हे बॉबी पापड खायला मात्र तळल्यानंतर खूप छान लागतात. आणि हे बॉबी पापड तुम्ही असे हे एकदाच बनवून ठेवले की वर्षभर साठवून ठेवू शकता आणि जेव्हा कधी उपवास असेल तेव्हा तुम्ही हे तळून खाऊ शकता. तर हे बॉबी पापड बनवायला खूप सोपे आहेत. अगदी कमीत कमी मेहनतीत बिना झंझट हे आपण फटाफट बनवून तयार करू शकतो. तर हे बघा सगळे बॉबी पापड मी प्लास्टिक शीटवरती घालून घेतलेले आहेत. आता याला आपण दोन दिवस चांगलं सुकवून घेऊ. तर हे बॉबी पापड सुकण्यासाठी उन्हाची अजिबात गरज लागत नाही. फॅनच्या हवेखाली सुद्धा तुम्ही हे अगदी सहज सुकवून घेऊ शकता. चला तर मग हे बॉबी पापड आपण दोन दिवस चांगले सुकवून घेऊ आणि पुन्हा भेटू. तर हे बघा हे बॉबी पापड मी एक संपूर्ण दिवसभर फॅनच्या हवेखाली सुकवून घेतले आणि त्यानंतर बघा सुकल्यानंतर अगदी कडक वाळलेले आहेत. सकाळी हे बॉबी पापड मी तयार केलेले होते आणि संपूर्ण दिवसभर फॅनच्या हवेखाली सुकवून घेतले. संध्याकाळी बॉबी पापड अगदी व्यवस्थित वाळलेले आहेत. याला उन्हामध्ये सुकवण्याची अजिबात गरज लागलेली नाही. लगेचच मी याला रात्री तळून बघितलं तर हे बघा कढईमध्ये घातल्याबरोबर हे बॉबी पापड मस्त असे फुलतायत. छान असे हे पांढरे शुभ्र उपवासाचे बॉबी पापड आपले झटपट बनवून तयार झालेले आहेत. आहे की नाही सोपी रेसिपी?
लहान मुलांना बाहेरचे विकतचे कुरकुरे देण्यापेक्षा मनात येईल तेव्हा केव्हाही हे कुरकुरे तळून द्या किंवा उपवासाला तुम्ही देखील हे तळून खा. हे कुरकुरे एकदा बनवा आणि वर्षभर साठवून ठेवून मनात येईल तेव्हा केव्हाही तळून खा. त्यासाठी या उन्हाळ्यामध्ये तुम्ही देखील हे कुरकुरे नक्की करून बघा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.